सगळे नागरिकांची एकच मागणी आहे, भरवस्ती एरिया इथं असा विषय व्हायला नको.
तो दूरध्वनीवरती, मोबाईलवरती तो त्याचा कोणाशी तरी बोलत होता आणि गाडी चालवत होता.
कालिंका माता चौकात शुक्रवारी रात्री भरधाव डंपरने प्रौढाला चिरडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की काही मिनिटातच परिसरात मोठी गर्दी जमली. संतप्त नागरिकांनी महामार्ग रोखत आंदोलन केल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. मृताचे नाव प्रभाकर रघुनाथ पाटील, वय 56, राहणार ज्ञानदेवनगर असे आहे. ते कृषी उत्पन्न बाजार समितीत हातमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. दिवसभर काबाड कष्ट करून भाजीपाला घेऊन ते घरी जात होते. त्याचवेळी काळाने घाला घातला. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार डंपर चालक मोठ्या आवाजात गाणे लावत मोबाईलवर व्यस्त होता. बेदरकारपणे वाहन चालवत त्याने पादचाऱ्याला धडक दिली आणि घटनास्थळाहून पळ काढला. नागरिकांनी पाठलाग करून डंपर अडवला, मात्र चालक संधी साधून पसार झाला. यानंतर संतप्त जमावाने डंपरच्या काचा फोडल्या. दरम्यान गिरणा नदीकाठची सुसाट वाळू वाहतूक नागरिकांच्या जीवावर उठली असल्याची तीव्र प्रतिक्रिया स्थानिकांनी दिली आहे. 13 महिन्यात येथील हा दुसरा प्राणघातक अपघात असल्याने भीतीचे वातावरण.
कालिका माता परिसर जो आहे, जळगाव शहरातला महत्त्वपूर्ण भाग म्हणून हा मानला जातो. इथं भरपूर मोठा ट्रॅफिक क्लिअरन्स आणि मोठ्या प्रमाणात जनसंपर्क आणि जनसमुदाय असलेला हा परिसर आहे. इथं मग रेसिडेन्शियल एरियाचे एक अयोध्यानगर परिसर असेल, ज्ञानदेवनगर परिसर असेल, जुने जळगाव परिसर असेल किंवा मग पूर्ण सभोवतालील जो परिसर आहे तेथील ट्रॅफिक इथं ये जा असते. पण याच्यामध्ये रेसिडेन्शियल एरियाचा जो आपला क्रायटेरिया असल्याने सुद्धा याच्यामध्ये मुळात इथं अवजड वाहन हे नेहमी जातात आणि त्या अवजड वाहनांमुळे रहिवासी नागरिक इथं त्रस्त झालेले आहे. रहिवाशांना बऱ्याचसा याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी भेडसावतात आणि यांच्या माध्यमातून आज हे दुर्दैवी अशी निधन आपलं त्या जागीच त्या आमचे ते काका होते, तेली चौकातील ते आकाश पाटील यांचे वडील होते, त्यांचा जागीच मृत्यू झाला. ते आपलं भाजीपाला तिथून इथून घेत होते या परिसरातून, तर त्यांचा जागीच मृत्यू होऊन गेला.
डंपर चालक जो आहे तो जोराने गाणे वाजवत आणि
गाणे वाजवत आणि तो दूरध्वनीवरती, मोबाईलवरती तो त्याचा कोणाशी तरी बोलत होता आणि गाडी चालवत होता. गाडी चालवत असल्यामुळे त्याचा काय त्याच्यामध्ये त्याचा तो स्वतः त्याच्यामध्ये एक कंट्रोल करायला सक्षम झालं का काय त्याने, पण ते धडकन ठोस मारून त्याने सगळं पूर्ण चित्तपाट करून टाकलं. त्यांच्या अक्षरशः दोन वेळा टायर त्यांच्या तोंडावरतून गेल्यामुळे पूर्ण त्यांचं जागीच मृत्यू झाला.
मी या कालिका माता भागातला रहिवासी आहे आणि इथली परिस्थिती 6 महिन्यापूर्वी अशी झाली होती की एक लहान मुलगी आणि एक ते वारले होते, पण अशीच घटना आता हे डबल झाली. पण अशी घटना व्हायला नको या विषयावर प्रशासनाने दखल घ्यायला पाहिजे आणि इथं जे सिग्नल बंद आहे, कॅमेरे बंद आहे, या गोष्टीची दखल घेऊन तात्काळ सुविधा केली पाहिजे आणि इथं कायम 24 तास ट्रॅफिक पोलीस इथं तैनात केले पाहिजे. ही मी एक प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो. आणि जर अशा पद्धतीने झालं नाही तर येणाऱ्या काळात आम्ही प्रशासनाला विनंती करू की इथलं हे 2 जीव गेले, 3 जीव गेले, जर असं झालं तर काशीबाई उकाजी कोल्हे विद्यालयाचा भाग आहे, तिथं जवळजवळ भरपूर लहान मुलं आहे, ते असं जर झालं तर तिथं मोठी घटना घडू शकते. त्याच्यामुळे मी प्रशासनाला एकच नम्र विनंती करतो की जे घात झाले ते थांबायला पाहिजे आणि जीवाशी न खेळता लोकांच्या चांगल्या विषयाशी हे खेळलं पाहिजे. मी एवढं लोकांना आपलं प्रशासनाला सांगतो.